आता अशा प्रकारे काठपदरची साडी असेल, चापून चोपून नेसली आहे की नाही मी अशी, ती कशी नेसली आहे बरं, किती छान दिसते ही साडी. मग तुम्ही देखील कशी नेसायची ह्याचा एक पूर्ण असा ट्युटोरियल आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोबतच हा makeup लुक आवडला असेल तर मेक शुअर तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता, आय बटनमध्ये लिंक देते, खूप सुंदर आहे. सोबतच हेअरस्टाईल जी आहे तिचा देखील व्हिडिओ मी टाकलेला आहे, सो ती देखील जाऊन बघा. ज्यांना येत नाही ना makeup करता, हेअरस्टाईल करता, त्यांच्यासाठीच हे सगळं आहे. आणि साडी देखील नेसता. आता काय होतं, makeup तुम्हाला मी शिकवला, त्यानंतर तुम्हाला मी हेअरस्टाईल देखील शिकवली, आता राहिली काय तर साडी शिकवूया आणि झालं मग आपलं लुक चला क्लिअर. पण खूप जणी अशा आहेत ज्यांना साडी नेसता येत नाही, सो त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. चला आता आपला व्हिडिओ आपण सुरुवात करूया. आणि पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर मेक शुअर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवीन नवीन ज्यांना बेसिक काही येत नसतं ना, ज्यांना बेसिक शिकायचं आहे ना, त्यांच्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ मी घेत असते. हळूहळू आपण ॲडव्हान्सवर जाणार आहोत. सो अशा प्रकारचे व्हिडिओ आहेत. तर आता भेटूया आपल्या व्हिडिओकडे.
सुरुवात करूया आपल्या साडी नेसायला. सगळ्यात पहिलं म्हणजे आपण जेव्हा साडी नेसत असतो ना, त्याआधी आपण अशा प्रकारचा जो परकर आहे तो वेअर करायचा जो तुम्हाला कम्फर्टेबल असेल. पहिली गोष्ट म्हणजे कम्फर्टेबलनेस. आता मी इथे शेप वेअर म्हणजे वेअर करते आहे, कारण ना हा जो आहे तो शेप वेअर तुम्ही म्हणू शकता, हा परकरच येतो, पण हा अशा प्रकारचा असतो ज्यामुळे काय होतं, साडी एकदम चापून चोपून आपण नेसू शकतो. सो इथे मी हीच प्रकारची साडी घेतलेली आहे. किती छान कलर आहे बघा. आणि ही जी साडी आहे ना ती मी चक्क आणि चक्क मिशोवरून घेतली आहे. आणि मी हिचा ब्लाऊज शिवला नव्हता म्हणून तुम्ही बघू शकता ब्लाऊज असं तसं आहे. सो शिवला नव्हता मी, म्हणून मी इथे ब्लाऊज जो आहे तो रेडीमेड घातला आहे आणि मी वेअर करते. आता तुम्हाला शिकवते कसं करायचं. ब्लाऊज नसेल शिवला, कापला देखील नसेल तर काय करायचं सांगते. नॉर्मली कापत बसायचं नाही ना, तर सूतं जी आहे ती बाहेर येतात. मग काय करायचं, गाठ मारायची अशा प्रकारे आणि त्यानंतर गुंटाळायला सुरुवात करायची. जसं आपण रेग्युलर गुंटाळतो तसंच गुंटाळायचं. तर गाठ का बरं मारायची, तर गाठ मारल्यामुळे तुम्ही जर नवीन असाल ना तर त्या टायमिंगला काय होतं, जेव्हा तुम्ही गाठ मारताय तर त्या टायमिंगला तुमची साडी खाली न निसटण्याची, सोबतच जो शेवटचं टोक आहे ते एकदम खाली न येण्याची जी शक्यता असते ती खूप कमी होते आणि कमी प्रॉपर 100% ते टाळलं जातं. त्यानंतर एक राऊंड मारून झाल्यावरती आता तुम्हाला इथे पदर काढायचा आहे. पदर तुम्हाला जेवढा पाहिजे असेल तेवढा तुम्ही काढू शकता. आता मी इथे कसा काढते बरं, तर मला ना एवढाच पदर काढायला आवडतो, जसा की इथे दाखवलेला आहे ना तसंच. सो मी तेवढाच पदर काढणार आहे आणि त्यानंतर आपण पुढे सुरुवात करतोय.
तुम्ही बघू शकता मी प्रॉपर इथे वेळ घेते आणि मी पदर काढते. आता इथे ना फॅन चालू होता तो त्यामुळे ही साडी थोडीशी उडते. आणि हा जर कलर आवडला असेल तर मला नक्की सांगा आणि साडीसाठी लिंक टाईप करा, जेणेकरून साडीची लिंक मी तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये देईन आणि ती तुम्ही घेऊ शकता. आणि मीशोवरती कमीत कमी पैशामध्ये 500 रुपयाच्या आतमध्ये साडी येते, सोबतच हा 300 रुपयाच्या आतमध्ये ब्लाऊज येतो. त्यामुळे हा ओव्हरऑल लुक तुमचा फक्त आणि फक्त 800 रुपयाच्या आतमध्ये बनून जातो. सो अशा प्रकारे साडी वगैरे आपलं झालेलं आहे सगळं. आणि त्यानंतर आता आपण करणार आहोत आपल्या पदरकडे मूव. आता पदरला पिन लावून घ्यायचा. पदरला जर तुम्ही पिन नाही व्यवस्थित लावला तर तुमची साडी सारखं तो पदर जो आहे तो पडत राहणार. सो पदरला पिन लावायला कधीही विसरायचा नाही. आधी पहिला एक पिन लावायचा आणि त्यानंतर खांद्यावरती तो पदर कसा टाकायचा बरं, तर त्या साईडने पुन्हा एकदा तुम्हाला राऊंड करून घ्यायचा आहे आणि तुमच्या खांद्यावरती हा पदर तुम्हाला टाकायचा आहे. सो अशा प्रकारे खांद्यावर पदर टाकून तुम्ही तिथे पिन लावून घ्यायचं. आता पिन लावून झाल्यावरती आपण आपल्या नेक्स्ट स्टेपकडे वळणार आहोत. तर नेक्स्ट स्टेप आपली काय आहे बरं, तर ती जी साडी आहे ती व्यवस्थितरित्या आपण असं करून घ्यायचं. त्या प्लीट्स वगैरे आहे ते व्यवस्थित करून तुम्ही ह्या साईडने तुमची जी उजवी डावी साईड आहे त्याने घ्यायचं आणि त्यानंतर या साईडला देखील तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे. इथे देखील तुम्हाला हे खोचायचं आहे, पण त्याआधी इथे देखील गाठ मारायची. आता गाठ का मारायची, तर इथलं देखील ते टोक आहे ते खाली निसटू नये आणि साडी चापून चोपून छान बसावी म्हणून. तर गाठ मारली तुम्ही मस्त असं हे केलं. त्यानंतर आता आपलं तुम्हाला निऱ्या काढायच्या आहेत. आता निऱ्या काढायला अजिबात विसरायचं नाही, काहीच विसरायचं नाही आहे. निऱ्या काढायला का विसरायचं नाही बरं, कारण निऱ्या काढायला जर तुम्ही विसरला तर प्रॉब्लेम हा होणार तुमच्यासोबत की तुमचा जो निऱ्या काढायचा पद्धत जी आहे ती वेगवेगळ्या प्रकारची असू शकते. भलेही तुम्ही कमी निऱ्या काढताय किंवा जास्त निऱ्या काढताय ह्याच्यावर तुम्हाला अवलंबून असतं. खूप जास्त काही जणी मोठ्या निऱ्या काढतात, काही जणी छोट्या निऱ्या काढतात. आता इथे फॅन चालू असल्यामुळे हा जो आहे ना ते हे होतं, त्यामुळे फॅन बंद केला मी आणि त्यानंतर निऱ्या काढायला सुरुवात केली. आता निऱ्या काढायचं का विसरत नाही असं मी सांगितलेलं आहे, कारण काही जणी निऱ्या काढण्यामध्ये पद्धती वापरतात. सो वेगवेगळ्या पद्धतीने भलेही तुम्ही केलं ना तरी चालेल, पण निऱ्या काढायला विसरायचं ह्यासाठी नाही, because of खूप काही जणी आहेत ज्यांना प्रॉपर साडी नेसताही येत नाही, त्यांना असं वाटतं की गुंडाळलं की झालं म्हणून बोलले मी. बाकी नाही तर तुम्ही म्हणाल की अरे काय आम्ही निऱ्या काढायला कशाला विसरू, साडी नेसायची आम्हाला माहीत आहे. सो निऱ्या काढायच्या, छान खोचून घ्यायचं आणि जो राहिलेला शेव आहे तो ह्या साईडला गुंडाळायचा. तर शेव का म्हणतीये, तर असंच म्हणतात साडीचा शेवच असतो. सो अशा प्रकारे साडी जी राहिलेली असते ती गुंडाळायची आणि त्यानंतर अशा प्रकारे ते आतल्या साईडने इथे हात घालून ह्या साईडचं जे आहे ते छान असं कडक आवळून घ्यायचं आणि खोचून द्यायचं. सेम तो जो आहे गट्टा तोच.
झालं, पुन्हा एकदा खोचून घ्यायचं आणि आता बघू शकता आता इथले ज्या प्लीट्स आहेत त्यांना व्यवस्थित त्या प्लीट्सना करून घ्यायचं आणि बस तुमची साडी इथे रेडी आहे. तुमच्या प्लीट्स वगैरे सगळ्या रेडी आहेत आणि तुम्ही बघू शकता तुमची साडी किती गोड दिसतीये, तुम्ही किती गोड दिसता आणि चापून चोपून ही साडी बसलेली आहे. आवडली असेल तर नक्की मला सांगा आणि कशी वाटली, नेसायला येते काय नाही हे देखील सांगा आणि हा लुक कसा वाटलाय ते आधी प्रॉपर सांगा, कारण मला खरंच हा लुक खूप जास्त आवडला आहे. तुम्हाला कसा वाटतो ते लाईक कॉमेंट शेअर करून नक्की सांगा. कॉमेंट मला नक्की कॉमेंट कराच करा, कारण मला खूप आवडतं तुमच्या कॉमेंट्स वाचायला. आणि गौरी गणपती येतात आणि त्याच्यामध्ये ह्या साड्या एक नंबर दिसणार, त्यामुळे नक्की बाय करा आणि मला सांगा कशी वाटते हा लुक तो. Bye bye.
मग एकदम सोपी टिप्स सांगून, खूप साऱ्या टिप्स सांगून तुम्हाला मी साडी नेसायला शिकवली की नाही? खूप सोपी आहे. व्हिडिओ चालू करून ठेवून तुम्ही देखील साडी नेसायला शिकू शकता. सो अशा प्रकारे साडी नेसायला शिकला असाल तर कॉमेंट करून नक्की सांगा की तुम्ही देखील साडी नेसायला येते की नाही, किंवा तुम्हाला साडी माझी बघून कशी वाटली. ही काठपदर साडी मी किती छापून चोपून नेसली आहे बघू शकता आणि किती सुंदर साडी आहे. आणि साडी आवडली असेल तर मीशोवर नक्की जाऊन ह्या लिंकने साडी घ्या. हवी असेल तर मला लिंक म्हणून टाईप करा, मी लिंक पाठवून देईन. सो आता भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye, love you all.